म्हणाले की अजित पवार आणि दिलीप वळसे पाटलांनी कष्ट केले म्हणून अमोल कोल्हे वळसे जे उभा करा ना बघू दे काय होतंय कुणाचा गाडा अकरा सेकंदाचा बघू दिलीप वळसे पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे होऊन जाऊ द्या बारी कुणाला जर अपेक्षा असतील ना खासदारांनी दावेला यावं बड्डे यावं या लग्नाला यावं तर तुमची कामच होणार नाही आज हे खासदार झाल्याच्या नंतर जो विकासाचा पाडा वाचायला इथं मला वेळ नाही पण हे प्रश्न जे इकडचे आहेत बैलगाडा जो इकडचा खेड आंबेगाव जुन्नर मधला अस्मितेचा प्रश्न होता सात वर्ष बैलगाडा बंद होता ज्याच्यावर आर्थिक उत्पन्न आर्थिक व्यवस्था बरीचशी अवलंबून आहे तो प्रश्न खासदारांनी सोडवला ना का दुसरा कुणी सोडवला कुणी सोडवला माझा जाहीर सवाल आहे तुम्हाला जो हायवेचा प्रश्न आहे केंद्राशी संबंधित सगळे प्रश्न खासदार आहेत यांना पुन्हा आपल्याला संसदेत निवडून पाठवायचंय अजितदादांनी सांगितलं की कसे निवडून येतो बघतो माझं अजितदादांना मी मंचर मंचरमध्ये पण सांगितलंय जर आमच्या अमोल यांच्या विरुद्ध तुम्हाला उमेदवार अजून तुमचा फिक्स झालाच नाही तुम्ही ह्याला त्याला काड्या करताय उभं राहा म्हणून दिलीप वळसे साठी दिल साहेबांना तुम्ही उभं करा तुम्ही म्हणालेत ना की अजित पवारांनी दिलीप वळसे पाटलांनी कष्ट केले म्हणून अमोल निवडून आले मग आता दिलीप वळसे पाटलांनाच उभं करा ना बघू द्या काय होतंय कुणाचा गाडा अकरा वळसे पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे होऊन जाऊ द्या बारी हा एका हिंमत बघू द्या लढा आणि पार दादा पवारांना मावळ मध्ये निवडून आणा दादा तुम्ही पार दादा पवारांना पुन्हा मावळमध्ये उभं करा आणि यावेळेस तरी तिकडे निवडून आणा मग बाकीच्या गप्पा मारू विकासाचं तुम्ही काही करणार नाहीत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका